पोलिस स्थापना दिनानिमित्त कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशनच्या वतीने शुभेच्छा. इचलकरंजी येथील कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशन यांच्या वतीने शिवाजीनगर पोलीस स्टेशन व वाहतूक शाखा येथील कर्तव्य बजावत असलेल्या पोलिसांचा महाराष्ट्र पोलीस स्थापना दिनानिमित्त शिवाजीनगरचे पोलीस निरीक्षक सचिन पाटील सर आणि इचलकरंजी शहर वाहतूक शाखेचे प्रशांत निशानदार पोलीस निरीक्षक यांच्याशी वाहतुकीचे नियमन व शहरात वाहनाची कोंडी होत असल्याची चर्चा करून त्यांना व त्यांच्यासोबत कर्तव्य बजावत असलेल्या सर्व पोलीस सहकार्यांना शुभेच्छा दिल्या. कर्तव्यदक्ष पोलीस फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष सुनील परदेशी व महाराष्ट्र महिला अध्यक्षा डॉक्टर श्वेता चौगुले यांच्या मार्गदर्शनाने वरील कार्यक्रम करण्यात आला. त्यावेळी कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष अशोक पुरोहित, कोल्हापूर उपजिल्हा अध्यक्ष आनंदा मकोटे, पश्चिम महाराष्ट्र प्रसिद्धी प्रमुख सखाराम जाधव, शिवालय पलोन, गणेश चोळके, संभाजी भोसले सर, शंकर शिरापूर व कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशनचे अधिकारी पदाधिकारी उपस्थित होते. ग्रामदेवता प्रतिनिधी रुपाली चव्हाण, कोल्हापूर.